नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यामध्ये अतिवृष्टी पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. राज्यात मराठवाडा आणि विदर्भामध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार सरी बस बरसत आहेत. यामुळे या भागांतील नद्यांना पूर आलेला आहे. पावसाचा जोर अजून दोन दिवस कायम राहणार आहे. येत्या बारा तासांत पूर्व विदर्भ आणि लगतच्या तेलंगणामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. त्यामुळे कोणत्या परिसरात पावसाचा अंदाज आहे संपूर्ण माहिती पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा पट्टा वायव्य दिशेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे I am डीकडून पुढील चोवीस तासांसाठी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र त्याचबरोबर विदर्भमध्ये जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. हवामान खात्याने धुळे, नंदुरबार, परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. येत्या चोवीस तासांत या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच जळगाव, नाशिक, जालना, संभाजीनगर, बीड, अकोला येथे ऑरेंज अलर्ट दिला आहे. मुंबई आणि पुण्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसा पडणार असल्याचा इशारा आहे. परभणी जिल्ह्यात छत्तीस तासांपासून जास्त पाऊस सुरू आहे. या पावसामुळे पिकांचं नुकसान झालं आहे. परभणी जिल्ह्यातील पन्नास मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. तसेच दोन दिवसांपासून नांदेड, हिंगोली, यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. या पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील पैनगंगा नदीला मोठा पूर आला आहे. तर.